नमस्कार मंडळी, रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी थंबनेल पाहून समजलंच असेल, गरमी आणि उकाडा खूप वाढल्यामुळे थंडगार अशी आपण कोशिंबीर बनवत आहोत, तीही घरी बनवलेल्या दह्यापासून. आणि आपल्याकडे घरात जेवढे व्हेजिटेबल्स आहेत, काकडी, गाजर, मुळा, शिमला मिरची जे काही आहे ते सगळं व्यवस्थित चॉप करून अगदी सुंदर अशी आपण रेसिपी बनवणार आहोत. आणि याच कोशिंबीरीला आपण एक तडका करून घेणार आहोत, त्याने खूप छान लागते. चला तर मग पाहूयात रेसिपीसाठी लागणारी साहित्य. 3 काकड्या, 1 कांदा, 3 गाजर, 1 शिमला मिरची, 1 तिखट मिरची, कढीपत्ता आणि 1 टोमॅटो. एवढ्या माझ्याकडे व्हेजिटेबल्स होत्या, त्या मी घेतलेल्या आहेत. आता या सगळ्या व्हेजिटेबलची गाजर, कांदा आणि काकडीची साल काढून घेणार आहोत आपण आणि बारीक असे हे सगळे जिन्नस आपण कट करून घेणार आहोत. चला तर मग इथं मी साल काढण्यासाठी असं माझ्याकडे साल काढण्याचं होतं, त्याने मी याच्या काकडीच्या साल काढून घेणार आहे. काकडीची आणि गाजरची अगदी भरभर खूप छान आहे हे, मस्त पटपट साल निघते याने. असं व्यवस्थित साल काढून घ्यायची आहे. तुमच्याकडची काकडी जर कोवळी असेल तर साल काढली नाही तरी चालेल. माझ्या 2-3 दिवसापूर्वी आणल्या होत्या, त्यामुळे त्यांची साल काढणं गरजेचं होतं आणि जून होती वरची साल, म्हणून मी काढून घेतलेली आहे. गाजराचंही तसंच आहे, जर गाजर तुमच्याकडची कोवळी असतील, त्याच्यावरची साल एकदम पातळसर असेल तर गाजराची साल नाही काढली तरी चालेल. माझ्याकडचे थोडे सुकलेले होते म्हणून मी त्याची साल काढून घेतलेली आहे. आता अशा प्रकारे सगळ्याची मी साल काढून घेतलेली आहे. गाजराची घेतलेली आहे, काकडीची घेतलेली आहे, कांद्याचीही साल काढून घेतलेली आहे. आता चला तर मग आपण बारीक कट करून घेऊयात. आधी कांदा घेतलेला आहे मी, असं व्यवस्थित एकदम बारीक चॉप करून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही उभ्या किंवा छोट्या तुकड्यांमध्येही कट करू शकता, तुम्हाला जसं आवडतं तसं. मी असं बारीक चॉप करून घेणार आहे, असं व्यवस्थित अगदी पातळ स्लाइसमध्ये मी कांदा बारीक चॉप करून घेणार आहे. कांद्यासारख्या सगळ्या व्हेजिटेबल्स मी अगदी व्यवस्थित बारीक कट करून घेतलेले, काकडी, कांदा, शिमला मिरची, गाजर, टोमॅटो आणि बारीक मिरची आपण जी घेतली होती ती तिची आपण फोडणीत वापर करणार आहोत म्हणून मी घेतलेली नाही आहे. आता इथे सगळे आपण जे जिन्नस कट करून घेतलेले आहे चॉपिंग बोर्डवरती ते एका मोठ्याशा बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला यात दही घालून अगदी व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे कोशिंबिरीसाठी म्हणून. चला तर मग आता हे सगळं एकत्र करून घेते. आता हे एकत्र करून घेतल्यानंतर आपण फोडणीसाठी काय काय घेतलेलं आहे ते पाहूयात एकदा, आणि आपण मस्त अशी फोडणी रेडी करून घेणार आहोत. तर फोडणीमध्ये आपण घेतलेलं आहे इथं मिरची घेतलेली आहे एक छोटी, तीळ घेतलेले आहेत, जिरे घेतलेले आहेत फोडणीसाठी, मोहरी घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, 4 ते 5 पानं आहेत कढीपत्त्याची, आणि चाट मसाला, हिंग आणि आपण घरी लावलेलं गोकुळच्या दुधाचं घट्टसर असं दही. सगळी सामग्री अगदी रेडी आहे. आणि एक छोटा अर्धा लिंबूही घेतलेला आहे, पण यातले आपण 2-3 ड्रॉप्स वापरणार आहोत, जास्त नाही. आता चला दही आणि ज्या व्हेजिटेबल कट करून घेतल्या होत्या ते सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात यामध्ये दही घालून. तर इथं मी 4 ते 5 चमचे इतकं दही घालून घेणार आहे. तुमचे व्हेजिटेबल याच्यापेक्षा जास्त असतील तर सगळ्या व्हेजिटेबलला दही पुरेल इतकंसं दही तुम्हाला घालायचं आहे, आणि जर कमी असतील तर याच्यापेक्षा कमी दही घातलं तरी चालेल. मी इथं 5 चमचे इतकं दही घालणार आहे. आत्ता मी 4 चमचे ॲड केलेलं आहे आणि पुढे जर मला कमी वाटलं तर अजून 1 चमचा मी ॲड करून घेणार आहे. असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे हे सगळं. गरमी बाहेर असले, खूप ऊन पडलंय तर जेवणामध्ये अशी कोशिंबीर खायला खूप छान टेस्टी आणि मस्त लागते. चला आता आपला तडका तयार करून घेऊयात. आता दही थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी 1 चमचा अजून ॲड करून घेतलेला आहे. मगाशी मसाल्यांमध्ये थोडेसे मसाले ॲड करणं राहून गेलं होतं म्हणून मी परत दाखवते तुम्हाला मसाले. हिंग, मोहरी, जिरे, तीळ 1 चमचा, मीठ, हे पिंक मीठ आहे, साखर घेतलेली आहे 1 चमचाभर, कढीपत्ता, चाट मसाला, मगाचेच सगळे आहेत, बाकीचे फक्त 2-3 ॲड केलेले आहे. मीठ आणि साखर, साखर तुमच्या आवडीनुसार आहे, ऑप्शनल आहे, टाकायची असेल तर टाकू शकता, नाही टाकायची तर नाही टाकली तरी चालेल साखर, टेस्टमध्ये फारसा काही फरक पडत नाही. 1 चमचा तेल घालून घेतलेलं आहे, जास्त नाही आहे, 1 चमचाच तेल आहे. हे पोहे खातो ते त्याच्यातील 1 चमचा तेल. आता हे तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये आपण प्रथम मोहरी घालून घेणार आहोत. मोहरी ॲड करून घेतली आहे. जिरे घालणार आहोत आता आपण. मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरे घालायचे आहेत, जेणेकरून आपले मोहरी कच्ची लागणार नाही आपल्या कोशिंबिरीमध्ये. जिरे घातलेले आहेत, कढीपत्ता घातलेला आहे, हिंग घालायचा आहे थोडासा, चवीपुरता हिंग घातलेला आहे. मिरची घालून घ्यायची, मिरची इथं छान भाजून घ्यायची क्रिस्पी होईपर्यंत. आणि 1 चमचा तीळ सगळ्यात पाठीमागून टाकायचे आहेत, आधी टाकायचे नाहीत, नाहीतर तीळ आपले पटकन करपले जातात आणि कोशिंबिरीमध्ये कडू लागतात, म्हणून आपल्याला नंतर टाकायचे आहेत तीळ. आता तीळ थोडे तडतडायला लागले की आपण साखर घालून थोडंसं पाणी घालून घेणार आहोत याच्यामध्ये. साखर घातली मी मगाशी आणि आता थोडंसं पाणी घातल्यानंतर साखर घातली आहे थोडीशी. आणि आता हे सगळं मिक्स करून आपण कोशिंबिरीवरती घालून घेणार आहोत. या तडक्याने आपल्या कोशिंबिरीला अप्रतिम भन्नाट अशी चव येते. मीठही मी इथंच घालून घेतलेलं आहे. तुमच्या चवीनुसार तिखटाचं किंवा मिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मला इथं मुली खाणार होत्या म्हणून मी एकच मिरची घातलेली आहे. तुम्हाला हवं तर इथे लाल तिखटही तुम्ही ॲड करू शकता.
आता सगळं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. चांगले आपले तीळ तडतडत आहेत, म्हणजेच आपल्या ह्याला फोडणी खूप छान बसलेली आहे. कोशिंबिरीची फोडणी खूप छान झालेली आहे. आता सगळ्यात शेवटी आपण अर्धा चमचा इतकी बडीशेप घालून घेणार आहोत. या बडीशेपेनेही खूप छान चव येते, त्यामुळे एक अर्धा चमचा बडीशेप घातलेली आहे. बडीशेप ही अगदी मिक्स करून घ्यायची आहे अगदी व्यवस्थित. तुमची बडीशेप अगदी कुरकुरीत किंवा छान नसेल तर तेलात पहिल्यांदाच घालायची आहे. माझ्याकडची खूप कुरकुरीत आणि छान होती म्हणून मी पाठीमागून घातलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जी कोशिंबीर रेडी करून घेतली होती त्याच्यामध्ये चाट मसाला घालून घेतलेला आहे. आपण फोडणीत चाट मसाला घालायचा नाही, इथे घालायचा आहे. अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. लिंबू अगदी 2 ते 3 ड्रॉप्स इतकंच लिंबू घातलेलं आहे. एवढ्या लिंबूनेच आपल्या कोशिंबीरीला फार भन्नाट अशी चव येणार आहे. आता लिंबू घालून झाल्यानंतर ब्लॅक पेपर राहिलं होतं दाखवायचं, तर अर्धा चमचा इतकं ब्लॅक पेपर म्हणजेच काळ्या मिरीची पावडर घालते मी इथं. चव चांगली येते आणि पोटासाठीही चांगली असते काळी मिरी खाल्लेली म्हणून. हे सगळं घालून झाल्यानंतर आपण जी फोडणी तयार करून घेतली होती तीही इथं घालून घेतलेली आहे. व्यवस्थित ही फोडणी यावर घालून घ्यायची आहे आणि मिक्स करायचं आहे व्यवस्थित. सगळी फोडणी घातलेली आहे मी, थोडीसुद्धा उरवलेली नाही आहे. आता सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. किती सुंदर आणि अप्रतिम Healthy recipe आपली तयार झालेली आहे. कोशिंबीर म्हटलं की सगळ्यांना फार आवडते आमच्याकडे. तुमच्याकडे तुम्ही कोणकोणत्या प्रकारची कोशिंबीर करता हे नक्की मला सांगा. आता ब्लॅक पेपर राहिलं होतं तेही मी अर्धा एक छोटा चमचा आहे त्यातलं थोडंसं ब्लॅक पेपर घालून घेतलेलं आहे आणि आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे सगळे जिन्नस. तर मंडळी, आपली अशी भन्नाट अशी टेस्टी आणि स्वादिष्ट अशी रेसिपी रेडी झालेली आहे. चला तर मग आता एका प्लेटमध्ये मी तुम्हाला काढून दाखवते किती सुंदर आणि मस्त झालेली आहे ती. स्टेक्चर आपल्या कोशिंबिरीचं खूप छान झालेलं आहे, चव ही भन्नाट झालेली आहे, मस्त दिसत आहे, पाहू शकता तुम्ही. अशी सगळी कोशिंबीर मी याच्यामध्ये काढून दाखवते. अतिशय रुचकर अशी आपली डिश रेडी आहे. तर मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला तुम्ही विसरू नका. डाळ भात किंवा भाजी पोळीसोबतही ही कोशिंबीर तुम्ही खाऊ शकता. खूप टेस्टी आणि भन्नाट अशी रेसिपी आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात नवीन रेसिपी बरोबर नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. स्वस्त खा, मस्त रहा.